बोलो भारत माता की. आवाज इकडून येत नाही अजिबात, समोर जरा गारटले लोक जरा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हात बांधून भेटले, थोडा देश अभिमान पाहिजे. वंदे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला प्रथमतः मी अभिवादन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनाही मी मानवंदना अर्पित करतो. छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सगळ्या समाज पुरुषांनी समाज परिवर्तनासाठी त्यांनी काम केलं, त्यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. आज ज्या जिल्ह्याचं नाव आपण अहमदनगरचं अहिल्यानगर केलं, त्या अहिल्यादेवींच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या स्मृतीला मी वंदन करतो. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि स्त्री शिक्षणाकरता त्यांनी केलेल्या क्रांती आपल्या सर्वांच्या स्मरणात आहे, त्यांच्या स्मृतीला आज अभिवादन करतो. या सत्कार समारंभासाठी ज्यांचा राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधून ज्यांचा विजय झाला आणि त्यांचा best chairman of the year या पुरस्काराला ज्यांना गौरवण्यात आलं, असे आपले सत्कार मूर्ती माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, ज्येष्ठ नेते माननीय ॲडव्होकेट सुभाषराव पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, आपले माजी नगराध्यक्ष सत्यजित दादा कदम, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष माननीय अक्षयजी कर्डिले, RPIचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्रजी थोरात, शिवसेनेचे राजूभाऊ शेटे, धनराजी गाडे, देवेंद्रजी तांबे, विलास नाना साळवे, दिलीपराव जठार, दादा पाटील, सुरसिंगराव, रामा श्यामकाका, तानाजीराव, माजी चेअरमन उदयसिंहराव, आमचे नामदेवराव भाऊ ढोकणे, ॲडव्होकेट करपे भाऊसाहेब, ज्येष्ठ कार्यकर्ते, तालुक्याचे तहसीलदार, मुख्याधिकारी, काहींचा नामोल्लेख राहिला असेल माझ्याकडून ते कृपया मला क्षमा करा. आणि उपस्थित सर्व महायुतीचे सर्व शिलेदार बंधू भगिनी आणि उपस्थित मित्रांनो, मी फार मोठं भाषण करणार नाही, बराच वेळ झालेला आहे, परंतु मला आपल्या सर्वांचं, तालुक्याच्या जनतेचं, आमच्या युवकांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, प्रत्येकाचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. एक मोठा ऐतिहासिक विजय आपल्या तालुक्यामध्ये महायुतीला आपण मिळवून दिला आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे नेते आमदार शिवाजीराव कर्डिलेंना आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं, म्हणून आपल्या सर्वांना मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आपल्या सगळ्यांची जिद्द होती, जिल्ह्यातल्या कार्यकर्ते, महायुतीच्या कार्यकर्त्यांची जिद्द होती. एक नवा इतिहास आपण घडवला. 12 पैकी 10 जागा आपण निवडून आणल्या. 11वी आपली आलीच असती, 12वी आली असती. रामभाऊ शिंदेची जागा तर 1000 मध्ये फरकाने गेली, श्रीरामपूरची जागा आपल्या भांडणामध्ये गेली. काँग्रेसचे उमेदवार 61,000 मध्ये आणि आपल्या तीन बंडोख, आपल्या तीन उमेदवाराच्या भांडणामध्ये 1.5 लाख मध्ये 61,000 61,000 निवडून आला, 1.5 लाखावर पडले. आणि त्यापेक्षाही राज्याचे भावी मुख्यमंत्री त्यांचा पराभव झाला. एक नवा इतिहास आपण घडवला मित्र. आणि हाच उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद येणार आहे, पंचायत समितीच्या निवडणूक होणार आहे, नगरपालिकेच्या निवडणूक होणार आहे, नगरची महानगरपालिका आहे. मी आपल्याला कार्यकर्त्यांनी एवढीच विनंती करणार आहे, जी जी जिद्द आपण दाखवली, या जिद्दीच्या जोरावर, या तुमच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर या जिल्ह्याच्या प्रत्येक होणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्ही राज्याच्या नेत्यांना देण्याची आवश्यकता आहे.
कारण अविरतपणे आपण काम करत राहिलो. सत्ता होती नव्हती, ज्यावेळी सत्ता आली लोकांनी आपल्याला भरभरून दिलं. सत्ता गेल्यानंतर आपण नाउमेद झालो नाही, तर लोकांचा विश्वास आपल्याबद्दल होता, समाजाचा विश्वास आपल्या बरोबर होता. आणि तोच खरं म्हणजे उद्याची या काम करण्याची सामाजिक समाजाच्या जिल्ह्याच्या विकासाकरता काम करण्याची सगळ्यात मोठी ती आपल्याला प्रेरणा, ती शक्ती आहे. तो आत्मविश्वास आपला आत्मविश्वास वाढवतो. आणि म्हणून आता आलेल्या या नवीन सत्तेमध्ये आपल्याला जिल्ह्याच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने काय काम करता येईल याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. निवडणूक संपली, टीका झाली, काय एकामेकाचा उद्धार झाला, होऊन गेला. जिल्हा आता भयमुक्त झाला. खोटं बोलणाऱ्यापासून जिल्हा आता जिल्हा आता काय झालं, खोटं बोलणाऱ्यांच्या लोकांनी त्यांना घरी बसवलं. लोकांची विश्वासघात करणाऱ्या लोकांना लोकांनी त्यांची जागा दाखवली. परंतु आता आपली जबाबदारी वाढली. आता फक्त मगाशी शिवाजीराव म्हटल्याप्रमाणे टीका टिप्पणी करून आता चालणार नाही. लोकांनी जो विश्वास आपल्याला दिला ना भूषो ना भविष्यती. कोणी म्हणजे भाजपला 75 जागा आहेत, महायुतीला 135 येतील, असं थोडं सगळी चर्चा होती. खरं होती पत्रकार पण काय करत असतील, बरोबर ना? आपल्याकडे बरेच भविष्यकार त्या काळात तयार झाले. त्या पोर्टलवर भाजपला दणका, अमुक दणका. आज 135 जागा महायुतीने म्हणणाऱ्या लोकांना 235 जागा निवडून देताना राज्याने या राज्याच्या जनतेनं आता एक मोठा दणका भविष्यकाळाला दिला आणि सत्तेचं स्वप्न पाहणाऱ्या लोकांचं दिलं. लोकसभेमध्ये एक खोटं नॅरेटिव्ह सेट झालं, संविधान बदलणार, घटना बदलणार. आज आदरणीय आपले विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले. देशाची घटना बदलली का? देशाचं संविधान बदललं का? जनतेला या सगळ्या खोटारड्या लोकांचं खरं रूप कळालं.
आणि जे या निवडणुकीमध्ये मतदान, जे भरभरून मतदान केलं महायुतीला, तर महाविकास त्या आघाडीच्या लोकांनी धोबी पछाड केलं. हे निवडणुकीचं खरं मित्र आपल्याला यश आहे. 235 कशाला म्हणतो? इतकं निर्वाधित महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं प्रचंड बहुमत पहिल्यांदा आपल्याला मिळालं. आणि आज या बहुमताचं सोनं आपल्याला करून दाखवायचं. या बहुमताच्या माध्यमातून लोकांच्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करायच्या. मला खरं आमच्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन केलं पाहिजे. आमच्या लाडक्या बहिणींनी आमच्या लाडक्या भावाचं सुद्धा ऐकलं नाही, बरोबर की नाही? आमच्या काही बहिणी एका मतदान एका ठिकाणी गेल्या तर त्या ठिकाणी त्यांनी विचारलं आपल्या मंडळीला मतदान झाल्यानंतर, तू कोण मतदान केलं? तर आम्ही केलं धनुष्यबाणाला, आम्ही केलं कमळाला. एक संगमनेरची घटना सांगतो मला. ती म्हणे मी धनुष्यबाणाला मतदान केलं. अरे तो आपले काँग्रेसचे पैसे आले होते ना, मग तू कसं काय धनुष्यबाणाला मतदान केलं? ती बाई म्हणे तुम्हाला आता पैसे आले, आपल्या खात्यात पूर्वीच पैसे आले तुम्हाला. हा फरक सांगतो, ही घडली घटना. आमच्या त्या मुस्लिम भागामध्ये ती भगिनी म्हटली, आपको तो अभी पैसा मिला है, मेरे खाते में तो कब से पैसा है. संगमनेरचं परिवर्तन का झालं? तुम्हाला स्वप्नात तरी वाटत होतं का? कारण का टायगर आम्ही. आणि म्हणून या संपूर्ण जिल्ह्याच्या विकासामध्ये उद्याच्या या सगळ्या कामामध्ये मोठं काम करायचे. म्हणजे लाडक्या बहिणींना आपण आता नवा विश्वास दिला. मी आपल्याला सांगितलं पाहिजे की या निवडणुकीमध्ये ज्या योजना आपण शेतकऱ्यांच्या कडे दिल्या, लाडक्या बहिणीसाठी दिल्या, एकट्या राहुरी तालुक्यामध्ये 91,385 लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 68,53,087 हजार रुपये जमा झाले. पैसे आले का लाडक्या बहिणीला? आले ना? नवऱ्याला द्यायचे नाही ते, तुमचे पैसे आहेत ते. हा बर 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 बर. 13,050 शेतकऱ्यांना 30,05,000 62,730 रुपये दुधाचं अनुदान आपल्या तालुक्यात बोलतो. प्रधानमंत्री पीक विमा योजना, अब एक रुपयाची पीक 1 रुपयात पीक विमा जो असा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घोषणा केली, लोकांचा विश्वास नव्हता त्यावर. तर यापूर्वी विमा कंपनी पैसे मिळत नव्हते. आपल्या तालुक्यात 52,980 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे आले? 108,14,87,000 रुपये जमा होते आपल्या खात्यामध्ये. हे महायुती सरकारचं काम आहे.
कापूस सोयाबीन अनुदान 33,001 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,75,046 10,75,46,000 रुपये जमा झाले. म्हणजे एकूण तालुक्यातील 1,90,416 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 217,49,83,230 रुपये जमा झाले. यांनी ऐकले आकडे कुणी कधी? महाविकास आघाडी सरकार होतं कधी आकडे आले का कधी? प्रत्येकाच्या खात्यात पैसे आले का नाही? नाही आले. मी मागणार नाही, पण सांगा आले का नाही म्हणून. आता तर काल शिवराज सिंग चव्हाण आले होते बाभळेश्वरला, तरी आता केंद्र सरकारनं नवीन घोषणा केली. आता पीक विम्याच्या पद्धतीमध्ये मोठे बदल केले. काय बदल केले? पूर्वी मंडल धरायचे, मंडळात किती पाऊस पडला, किती नुकसान झालं, पीक कापणीच्या प्रयोगावर सगळं अवलंबून होतं. पण काही गावामध्ये पाऊस भरपूर झाला, नुकसान झालं, काही गावामध्ये काही झालं नाही, पण मंडळाच्या पीक बांधणी प्रयोगावर सगळं चालायचं. आता भारत सरकारनं या वर्षापासून आता गाव हा निकष पकडलेला आहे. याचा सगळ्यात मोठा बदल विम्यामध्ये केलेला, म्हणजे गाव निकष केले. आणि जर विमा कंपन्यांनी तो आपल्याला विम्याचे पैसे देण्याचा नकार दिला तर आता त्या कंपन्याला 12% व्याजाने शेतकऱ्याला पैसे द्यावे लागतील असा निर्णय केलेला आहे. तर मला असं वाटतं की एकूण जे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये ज्याचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेब करतायत, आज प्रत्येक समाजाच्या घटकांना वेगळ्या योजनेतून सामावून घेण्याचा प्रयत्न होतो. आणि तेच मला वाटतं प्रत्येक योजनेची प्रभावी अंमलबजावणी आपल्या शिवाजीरावांना, मला, आपल्या सगळ्यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांना करायचे. प्रामाणिकपणे आपण काम करा. तर महाविकास आघाडीच्या लोकांना कधी संधी मिळणार नाही, तुम्हाला मी सांगतो. मला आज तुळजापूरला एका पत्रकारांनी विचारलं, मी आज सोलापूरला बैठक घेऊन आलो, उजनीचा कालवा सल्लागार समिती. इतक्या वर्ष उजनीच्या सगळ्या बैठका पुण्याला, मुंबईला व्हायच्या. 90% क्षेत्र सोलापूर जिल्ह्यात. पहिल्यांदा उजनी धरणाच्या इतिहासामध्ये सोलापूरला बैठक झाली. तिथं पाण्याचं वाटप आपण केलं. नंतर मी तुळजापूरला दर्शनाला गेलो होतो. काल संध्याकाळी गेलो पंढरपूरला, पांडुरंगाचं दर्शन घेतलं नव्या वर्षाचं. हे आपले प्रेरणास्रोत आहे. या सगळ्या आपले शक्तीपीठ आहे, त्यातून आपल्याला ऊर्जा मिळत राहते. तर मला त्या पत्रकारांनी विचारलं की सुप्रिया सुळे म्हणतात की सगळ्या मंत्रिमंडळाचे निर्णय एकटे देवेंद्रजी घेतात असं त्यांच्यावर आरोप आहे. म्हणजे सुप्रिया ताईंना मी सांगितलं, मला सल्ला द्यायचा आहे, आता शेती करा, पण वांग्याचे बरेच पैसे झालेले आहेत आहे ना, काही चार किती वांग्याचे किती पैसे झाले म्हणजे 50 कोटी, किती 100 कोटी, 110 कोटी वांग्याच झाली.
अशी वांगे लावता, वांग्याला वेळ द्या भरपूर तुमच्या, आम्ही चिंता करू नका म्हणलं तुम्ही. हा, त्यात वांग्याला पाणी देऊन टाकू आपण. मुद्दा मी सांगत होतो की जे महाविकास आघाडीला जमलं नाही, सुचलं नाही, ती काम आपण या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मला खरं म्हणजे ज्या खात्याची जबाबदारी मला मिळाली, जलसंपदा खाते, मला काही लोक म्हटले तुमचं डिमोशन झालं. म्हणजे डिमोशनचा काय संबंध? आपण काय ताबडतोब झालं नाही मला महसूल खातं, पण कृषी खात्याचा मंत्री राहिलेलो आहे, मी दुग्ध विकास खात्याचा मंत्री राहिलेलो आहे, मी शालेय शिक्षण खात्याचा मंत्री राहिलेलो आहे, पशुसंवर्धन विभागाची मी जबाबदारी सांभाळलेली आहे, परिवहन खातं मी सांभाळलेलं आहे. नवीन नवीन संधी मिळत राहत. उलट जे जलसंपदा खात्यामध्ये जे गोदावरी खोरे महामंडळ आलं, कृष्णा खोरे महामंडळ आलं, आज ते हे दोन्ही महामंडळातून काय काम करायचं आता? विशेष करून गोदावरीमध्ये आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील, आदरणीय स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघा दिग्गजांनी सगळ्या खोऱ्यांचा स्वतः दौरा केला. महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून अहवाल तयार केला. जो माननीय देवेंद्रजी 14 ते 21 मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांना तो अहवाल सादर केला की या पश्चिम वाहिन्यांचं पाणी हे आपल्याला गोदावरी खोऱ्यात वळवायचं. आणि आज ते खासदार साहेबांचं स्वप्न, गणपतराव देशमुखांचं स्वप्न, याचं स्वप्न पूर्ती करण्याचं काम हे पुन्हा मला लाभणार, याच्यापेक्षा काय पाहिजे? महसूल खात्याचं काम होतं, वाळवाला पकडलं, नंबर पकडला, काम भरपूर होतं ते. आपण उलट हजारो खंडकरी शेतकऱ्यांना जमिनी भोगडा दोन जे करून दिला, म्हणजे त्या शेतकऱ्यांना एकेकाला 50-50 लाख रुपये लागले असते. आपण ते विनामूल्य भोगवडा एकटा करून दिला, विनामूल्य केलं. त्या सगळ्या गावाच्या लगत जमिनी होत्या, गावाच्या गावठाण विस्तार करता दिला. जे कधी घडलं नाही महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पूर्ण काम महसूल खात्यातून आपण केलं. शिर्डी MIDC जमीन दिली, श्रीगोंद्याला जमीन दिली, नगर शहराला MIDC 600 एकर जमीन महसूल विभागाची 3 MIDC वाढ दिली आपण. त्या त्या क्षेत्रात काम करणे आता ही मोठी संधी आहे. आज हे 52,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. हे सगळं पाणी वळवायचं, पाणी भंडारदऱ्यामध्ये आणायचं, पाणी आपल्या मुळामध्ये आणायचं, मुळा धरणाची उंची वाढवायची, मुळा धरणाचा गाळ काढायचा आहे का नाही काढायचा? तुम्ही इकडे इथला गाळ काढला, आता मला धरणाचा गाळ काढायचा.
धरणाची क्षमता वाढवायची. त्यामुळे भविष्यात आपल्याला अतिरिक्त पाणी निर्माण केल्याशिवाय मित्र पर्याय नाही. जायकवाडीमध्ये आता वॉटर ग्रीडचं काम चाललेलं आहे. जायकवाडी धरणाची भूक मोठी आहे, मराठवाड्यातील आपल्या बांधवांना पाणी द्यावं लागणार आहे. हे जर आपण काम पुढच्या 3-4 वर्षामध्ये करू शकलो, हे 52 TMC 60 TMC पाणी आम्ही गोदावरी आणलं, 10-15 TMC अतिरिक्त भंडारदऱ्यामध्ये आणू शकलो. निळवंड्याच्या लोकांची गरज भागवायची आपल्याला, निळवंड्याच्या कालव्याबरोबर चारींची कामं आपल्याला तिथे पूर्ण करायची आहे. किती काम आहे ते तुमच्या क्रशर खडीपेक्षा बरोबर चांगलं की नाही? ते काम ते सुद्धा महत्वाचं आहे. परंतु आज मोठी मोठी संधी आपल्याला मिळालेली आहे. आज मी सोलापूरला गेलो, कृष्णा खोऱ्याचं काम किती लोक मला भेटले असतील. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, आपल्या पूर्ण मराठवाडा, 11 जिल्हे, आपला नगर नाशिक, एवढं मोठं काम करण्याची संधी, इतकं मोठं काम करायचं आणि संधी जर मिळाली, मला वाटतं निश्चितपणे राज्यातली जनता या विकासात्मक कामाची वाट पाहते. अनेक वर्ष लोकांना थापा आहे. आणि म्हणून मला खरं आदरणीय विश्वनेते आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून त्यांना त्यांचे आभार व्यक्त करायचे. आपले कणखर गृहमंत्री आदरणीय अमित भाईंचे मला मनापासून आभार व्यक्त करायचे. आणि आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की आज महाराष्ट्र किंवा गोदावरी खोरे, कृष्णा खोरे दुष्काळ मुक्त करण्याचं मोठं दायित्व त्यांनी माझ्यावर सोपवलं, म्हणून मला मनापासून त्याचा अभिमान आहे. आज 2 लाख कोटी रुपयाची कामं कृष्णा खोऱ्यात सुरू आहेत करायची आपल्याला. किती? 2 लाख कोटी कृष्णा खोऱ्यात कामं करायची. 70,000 कोटीची कामं गोदावरी खोऱ्यात करायची. आणि हे काम करताना मला वाटतं आदरणीय खासदार साहेबांची नेहमी मला आठवण होते की या गोदावरी खोऱ्याच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आमचा शेतकरी जो आता नागवलेला आहे त्याला काही आपल्याला त्यासाठी काही करता येत नाही, म्हणून आम्ही काम सुरू केलंय. मी आता कार्यभार स्वीकारलाय. गेले आता 4 दिवस फक्त आता पुढच्या आठवड्यामध्ये या सगळ्या महामंडळाचं काम चाललंय, कोणते कामं चालली, काय चालली. शिवाजीरावांचा आग्रह होता म्हणून मुळा धरणाचं काम आपण लगेच करणार आहे. मी आता अधिकारी सूचना दिली. डॉक्टर सुजयने सांगितलं की 110 कोटीच्या निविदा निघाल्या, तुमच्या सगळ्या कानाच्या चाऱ्याचे काम आपल्याला पूर्ण करायचे, नेवाशाच्या मोठ्या चाऱ्याची कामं पूर्ण करायची, या सगळ्या पाणी पुरवठा सोसायटी उद्या काळामध्ये आपल्याला बरखास्त करायचे आहे, आपल्याला ठेवायचे नाही. ते राजकीय अड्डे झालेले, पाणी देण्यापेक्षा पाणी अडवण्याचं काम ते करतात. तो निर्णय तुम्ही केलेला आहे. त्या सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या कसं काय करता येईल, काय करता येईल.
हा आपला मुळा धरणाची उंची गाळ काढण्याचं काम, त्याची उंची वाढवण्याच्या कामासंदर्भात आतापर्यंत काय काम झालं मी आढावा घेतो आज. तुमच्या मुळा धरणाच्या मुळा नदीवर मानोरी आहे, मानोरीच्या गेटीवर आहे, वांजळपूरच्या गेटीवर आहे. दोन्ही ठिकाणी आता केटीवरचं रूपांतर आता बॅरेजमध्ये करता येईल का त्या सूचना आपण अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. म्हणजे आज मानोरीमध्ये पाणी साचतं केटीवर एवढं, त्याच्यात 10 पट पाणी बॅरेजमध्ये येईल तुम्हाला सांगतो, 10 पट पाणी. मग करायचं की नाही आपल्याला? वांजळपूरचा करायचा, बाकी मग 2 गेटवर आहे, पण या 2 बॅरेजमध्ये आपलं काम आहे. आणि आपलं अतिरिक्त पाणी नाही, हे पाणी पावसाचा नदीला वाहून जातो. जायकवाडी धरणाचे कमिटमेंटचं पाणी आहे त्याला पण हात लावतो. वॉटर अकाउंटमध्ये हे पाणी आपल्या मुळात आपल्या तालुक्याचं आहे, त्याच्यामध्ये आपण एक बॅरेज उभे करतो. म्हणजे तुमच्या बॅरेज मानोरीचा 200 MCFTचा, 500 150 MCFTचा आहे. जे बॅरेज होईल तुमचं ते 2 TMC होईल. तालुक्याचा पाण्याचा प्रश्न तुम्हाला सोडवावा लागणार. आणि म्हणून मग वामोरी चारीचा प्रश्न, त्याचे काम तुमचं जुनं झालंय, मोठी जुनं झालंय, त्याचं काम आता त्याला गती द्यावी लागेल. त्या दुष्काळी भागाचं कमिटमेंट आहे पाण्याची, ती पूर्ण करावं लागेल. मग मला तुम्ही सांगा, हे डिमोशन झालं आपलं, हे लोकांना परसेप्शन आहे पाणी. तुमच्याकडे प्रेम माझ्यावर, हे बसून खाते काय होणार, काय होणार माझ्यासाठी? हे सोडलं वाटत नाही. खातं होतं चांगलं होतं, चांगलं काम करता होतं, व्यक्तिगत कामं करता येत होतं, पण ह्या खात्यामध्ये सार्वजनिक एवढं मोठं काम म्हणजे तालुक्याला आणि तालुक्याचं नंदनवन करू शकतो, एवढं मोठं काम या खात्यामध्ये आहे, हे काम करू शकतो. जिल्हा दुष्काळमुक्त करू शकतो. आज नगरच्या दक्षिणेमध्ये कुकड्याच्या पाण्याचा प्रश्न, त्या प्रश्नाला प्राधान्य द्यावं लागेल. साखळे योजनेला पाणी, साखळे योजनेच्या कामाला मंजुरी देता द्यावं लागेल. मी मगाशी म्हटलं निळवंड्याच्या डाव्या उजव्या कालव्याचं काम युद्धा पातळीवर पूर्ण करावं लागेल. पिढ्याने पिढ्या लोक पाण्याची वाट पाहत होते, निदान कालव्याला पाणी येईल. आता पुढच्या आठवड्यापासून पाणी सोडतो निळवंड्याचं दोन्ही कालव्यामध्ये, उजव्या आणि डाव्या कालव्यामध्ये, पण पुढे चाऱ्याची कामं करावं लागेल. हे सगळे काम करण्यासंबंधी निश्चितपणे आम्ही सगळे मिळून काम करू. मला आनंद आहे की शिवाजीराव आम्ही सगळे विशेष करून आज जिल्ह्यामध्ये मंत्री म्हणून काम करताना आपल्या जिल्ह्याला सभापती राम शिंदेच्या रूपाने मिळाले. मी मंत्री आहे, ज्येष्ठ मंत्री म्हणून, ज्येष्ठ आमदार म्हणून शिवाजीराव आहेत. जिल्हा बँकेत उत्तम त्यांनी काम केलं. निवडणुकीच्या तोंडावर त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. निवडणुकीच्या तोंडावर फायदे घ्यायचे आणि नंतर निवडणुकीच्या तोंडावर त्यांची बदनामी करायची. पण ह्या सगळ्या येणाऱ्या प्रसंगावर मात करत पुन्हा एकदा नवीन इतिहास शिवाजीराव कर्डिले या मतदारसंघात घडून दाखवला. मित्र, त्यासाठी तुम्हाला अतिशय मी सलाम करतो, मानाचा मुजरा करतो. हा इतिहास परिवर्तन आपण करून दाखवलं. या राहुरी शहरामध्ये जे मी म्हणणारे काही लोक होते, जे आमच्या मागे अडून लपायचे, गैरफायदा घ्यायचे, त्यांच्या आता दुकानं कायमस्वरूपी बंद करून टाकू आपण. त्यांना आता पुढे थारा नाही संघटनेमध्ये. आणि उद्या ज्यांनी प्रामाणिकपणे संघटनेचं काम केलं, आमचे मग डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे हिंदुत्ववादी संघटनेचं काम जो काम करील, हिंदुत्वाचा विचार घेऊन जो उभा राहील, त्याच्या मागे आम्ही भक्कम उभे राहू, हे तुम्हाला या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. मित्र म्हणून पुन्हा एकदा मनापासून आपल्या सर्वांना ऐतिहासिक विजयाबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सगळ्यांचं वैयक्तिक सत्कार साहेब.